आता मला जायचं आहे, ठीक आहे. आम्ही करू.
नक्की सर. मास्क निकाले सर?
हाँ, एक दो लोग.
आज आम्ही SP ऑफिसमध्ये आलो आहे. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आम्ही SP साहेबांना निवेदन दिलेले आहे की chandrapur शहरामध्ये जी वाढलेली गुन्हेगारी आहे, जे महिलांवर अत्याचार होत आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी आळा बसला पाहिजे. पोलिसांनी अजून अजून संवेदनशील होऊन याचा तपास केला पाहिजे आणि आरोपीवर कडक कारवाई केली पाहिजे. नुकतीच जी घटना पाहिली आपण की बाऊपेठच्या एका तरुणीवर चाकूचा हमला झाला आणि तिचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. अतिशय शोकांतिका आहे ही की एकतर्फी प्रेमामधून अशा तरुणींवर हल्ला होऊन राहिला आहे. 7 वर्षाच्या भद्रावतीमध्ये असलेल्या एका बालिकेवर बलात्कार झालेला आहे. साकीनाकाची घटना तर ही दिल्लीची पुनरावृत्ती आहे निर्भयाची. ह्या अशा अनेक घटना आहेत ज्या उजागर होत आहेत, पण अनेक छुप्या घटनासुद्धा आहेत ज्या उजागर होत नाही आहे. घरेलू हिंसाचारसुद्धा वाढलेला आहे. माणूस माणसाला गोळ्या घालून ठार मारून राहिला आहे. chandrapurमध्ये हे होत काय आहे याच्यावर कुणीतरी विचार करणं जरुरी आहे. आणि ठाकरे सरकारने जे म्हणत आहे की आम्ही शिवराज्यांना समोर ठेवून आपला कारभार करतोय, तर त्या शिवराज्यांनी काय केलं होतं की जे कोणी महिलांवर अत्याचार करत होते त्यांना मरणदंड देत होते. पण आता आपण सर्रास पाहिला जातो की पोलीस अनेक प्रयत्न करून गुन्हेगाराचे सबळ पुरावे जमा करून कोर्टात पेश करतात, पण कोर्ट त्याला सोडून देतं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यामुळेच आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. या सर्व आरोपींवर कडक कारवाई झाली पाहिजे याच्यासाठी महिला मोर्चाने मागणी केलेली आहे. आणि जर ही मागणी आमची त्यांनी लवकरात लवकर पूर्ण केली नाही तर निश्चितच आम्ही रस्त्यावर येऊन निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही.